सांगली शहरातील गारपीर चौक परिसरात मंगळवारी रात्री उत्तम मोहिते वय 38 यांच्या वाढदिवसाच्या कार्यक्रमात 8 जणांच्या टोळक्याने चाकू, लोखंडी रॉड आणि धारदार शस्त्रांनी हल्ला करून त्यांची हत्या केली. या घटनेत हल्लेखोरांपैकी शाहरुख शेख, राहणार इंदिरानगर, सांगली याच्या पायाला चाकू लागल्याने नस कापली गेली आणि रक्तस्रावामुळे उपचारादरम्यान मृत्यू झाला. पोलिसांनी 8 आरोपींवर गुन्हा दाखल करून त्यांचा शोध सुरू केला आहे. दलित महासंघ मोहिते गटाचे संस्थापक अध्यक्ष उत्तम मोहिते यांच्या घराजवळील मोकळ्या जागेत वाढदिवसादिवशी मांडव टाकून जेवणाचे आयोजन केले होते. यावेळी गणेश मोरे आणि त्याच्या साथीदारांनी कार्यक्रमात प्रवेश मिळवण्यावरून वाद घातला. मोहिते यांच्या पुतण्याने समजावण्याचा प्रयत्न केला असता टोळके परतले आणि चाकू, रॉड घेऊन घरात शिरले. त्यांनी मोहिते यांच्या पोट, छाती, डोके, कान आणि हातावर वार करून जीवे ठार मारले आहे. भांडण सोडवण्यासाठी मध्ये आलेल्या पुतण्या योसेफ सतीश मोहिते व 21 यांच्यावरही हल्ला झाला. या हल्ल्यातील आरोपी गणेश मोरे, सतीश लोखंडे, शाहरुख शेख, बण्या उर्फ यश लोंढे, अजय घाडगे, जितेंद्र लोंढे, योगेश शिंदे आणि समीर लोढे हे सर्व इंदिरानगर भागातील रहिवासी आहेत. ही घटना सीसीटीव्हीत कैद झाली असून जुन्या वैमनस्यातून हा हल्ला झाल्याचे पोलिसांचे म्हणणे आहे. उत्तम मोहिते यांच्या मुलीने पोलिसांवर गंभीर आरोप केले आहेत. गणेश मोरे हा परिसरात गुंडगिरी करतो. वडिलांच्या हत्येनंतर रुग्णालयातही भावावरही हल्ला झाला, पण पोलिसांनी फक्त बघ्याची भूमिका घेतली असेही तिने सांगितले. पोलिसांनी अफवा पसरू नये असे आवाहन केले आहे. Prashant Kamble, Agrani news, Vita.